अरे एवढं दाबू नको त्याला. काय नाही बाकी आहे अजून, थांब ना. चपात्या लाटत्या डायरेक्ट एका ह्याच्यात. झाला झाला.
Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त असाल. चला तर आजचा व्हिडिओ आहे, उन्हाळी कामं सगळ्यांचे झाले असतील तर आमची हीच सुरुवात आहे आणि खूप जास्त असा पाऊस पडायला लागला आहे. ऊन तर येत नाही आहे. सो आम्ही चालू केलेलं आहे पापड आणि आमच्या कुरड्या बनवायला. फक्त आम्ही हे दोनच बनवणार आहे. सो हे बघा, आमचे थोडेफार झालेले आहेत. आणि ही बघा, मुलांशिवाय तर कामं होत नाहीत. आणि ही माझी मुलगी आहे आणि हा माझा छोटा भाचा आहे. तर दोघंच जण आहेत जे हेल्प करतात. बाकीचे दोघं आहेत, तो एक खेळतोय आणि एक तो बेडवरती बसलाय, दूध पितोय. तो तर काम नाही काय करत, नुसतं मस्ती करतो, पापडमध्येच खेळतो. बाकीचे मस्त छान असे आम्ही तांदळाचे पापड येते, तांदूळ आणि मुगाच्या डाळीचे उखडलेले उखडलेले पिठाचे. तर आज आम्ही हेच पूर्ण करणार आहे. आणि शक्यतो उद्या आहेत ते थोड्याशा राहिलेल्या कुरडया, तर ते पण मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, कारण व्हिडिओ लेट आला होता माझा म्हणून. सो बघा, मुलांना सर्व काही करायचं असतं. मी पण करेन, मी पण करेन, मामी मी पण करतो. आणि हे आम्ही याच्यावरती लाटतो प्लास्टिकवरती, का कारण की म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे पातळ बनवता येतात पापड. असे आपण ते पोळपाटला सर्व चिटकून बसतात पातळ गेलो लाटायला की. आणि जेवढे पातळ असेल तेवढे मग चांगलं लवकर फुलतात पण ते. आणि जाड असेल ना तर पापड फुलतही नाही आणि ते सुकायला पण टाईम लागतो. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
पापड लगातार आमचे दोन दिवस झाले चालू होते आणि लगेच आम्ही कुरडया पण करायला घेतल्या, कारण पाऊस पडतोय आणि नंतर सुकून होणार नाही, कारण आमच्याकडे टॅरेस आहे पण ते काय आम्हाला भेटत नाही वरती सुकवायला काय, कारण इथे खूप जास्त असे आशिक प्रेमी मजनू आहेत जे काय पाचव्या माळ्यावरती जातात आणि उडी वगैरे मारतात, त्याच्यामुळे सर्वांचंच नुकसान होतं. आम्हाला पाचव्या माळ्यावरतून खाली जावं लागतं सुकवायला गार्डनमध्ये वगैरे, म्हणून आम्ही एका दिवशी करून घेतला आणि नंतर मग मैदानामध्ये आम्ही जातो. इथेच बाजूला आमच्या इथे आहे का जागा, तिथे छान ऊन येतं. तिथे एक दिवसात उन्हामध्ये मस्त सुकून होतात पापड चांगले, पूर्ण दिवसभर तिथे सुकवतो आम्ही. बाकीच्या घरातच फॅनखाली आणि इकडे घरामध्येच ठेवून सुकवतो पापड. त्याच्यामुळे आम्ही लगातार करून घेतले सगळे, नंतर ना वेळ भेटणार नाही आणि ऊनही येणार नाही म्हणून, कारण पाऊस कंटिन्यू रोज थोडा थोडा तरी आहे, पडतोच आहे. ॲक्च्युली मागच्या महिन्यात करायचं होतं पण एक्झाम होती आणि मुलांची शाळा लास्टपर्यंत होती, ट्वेंटी नाईन एप्रिलपर्यंत, थर्टी एप्रिलपर्यंत, त्याच्यामुळे काय करताच आलं नाही. सो झालेलं आहे आता आमचं पूर्ण काही कंप्लीट. मी काय दुसऱ्या दिवसाचा व्लॉग घेतला नव्हता. हा व्लॉग आहे माझा ज्या दिवशी मी पापड बनवले त्याच दिवसाचा. कुरडईचा तर मी व्हिडिओ याच्यामध्ये ॲड केलेला आहे. व्लॉग घेतला नाही कारण खूप थकून गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ मी घेतलाच नाही. तर त्या दिवशी संध्याकाळी मी आणि संध्याकाळी मग चाय वगैरे पिऊन मी जेवण बनवायला घेतलं. म्हणजे सकाळची पूर्ण संध्याकाळ झाली आम्हाला पापड वगैरे करून दिवसभर. तर मी संध्याकाळचं जेवण बनवते, डाळ भात चपाती भाजी. तर तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं आहे. आणि चला मग व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
तुला कधीतरी मार लागतो.
माझं ऑलमोस्ट डाळ भात भाजी चपाती बनवून झालं आहे. मी बनवत आहे थोडेसे भजी, कोबीचे भजी बनवते आणि बटाट्याचे भजी, कारण कोबीची भाजी काही आवडत नाही एवढे सगळ्यांना. तर बरेच दिवस झालं भजी पण बनवायची होती, पाऊस पण पडत होता. बोलला जा चला बनवून टाकूया एकदाच. आणि मग अशा प्रकारे मी दोन्ही पण भजी बनवते. आणि पूर्ण संध्याकाळचे साधारणतः वाजले असतील आता नऊ साडेनऊ. तर पूर्ण काम संपेपर्यंत बारा वाजले. पूर्ण दिवस आज गेला उन्हाळी कामातच, कामा कामामध्येच पूर्ण. तर असं असतं फक्त हे म्हणजे दिवाळीत, गणपतीमध्ये आणि उन्हाळ्याची कामं असतील तेव्हा असं होतं, पूर्ण दिवस काम चालूच राहतं आणि कंटिन्यू रोज चालूच असते. बाकीच्या वेळेस तर कामं आरामात होऊन जातात, काय वाटत नाही. पण गणपती, दिवाळी आणि हे उन्हाळ्याची कामं याच्यासाठी भरपूर टाईम लागतो. आणि हे जे एकदाचं म्हणजे करून झालेलं टाकलेलं बरं. रोज ते अरे करायचं आहे, आज करूया उद्या करूया, आज करूया उद्या करूया, असं करून ते तसंच राहून जातं. चला बोललं एकदाचं करून टाकूया, म्हणजे सगळं झाल्यानंतर ना हे सगळं घेऊन सुकवायला पण जावं लागतं. सो संपवून टाकलं एकदाचं सर्व. आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आणि ही आहे माझी मुलगी, मला थोडी हेल्प करते. तर जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, माझी क्लिनिंग वगैरे साफसफाई. आणि मग आता हे जैनेसाठी मी थोडंसं दूध देते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पाठीमागचा जो व्हिडिओ होता तो रिसॉर्टचा व्लॉग होता. जर तुम्हाला तिथे जायचं असेल त्या लोकेशनला तर इन्क्वायरी तुम्ही करू शकता, मला कमेंटमध्ये मी आन्सर देईल सर्वांना. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.